क्षेत्रामध्ये तसेच रावेर यावल मुक्ताईनगर या तालुक्यांमध्ये बौधवड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वादळ आल्यानं गारपेटने केळीची आणि अन्य पिकांची हानी झाली केळी तर साफ झाली आणि यामधून लाखो रुपयाचं नुकसान शेतकऱ्यांचं या ठिकाणी झालं याच्यात त्वरित पंचनामे करावे या केळी उत्पादकांना ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना तातडीनं मदत करावी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांसमे चर्चा केलेली आहे के सरकारकडे मी मागणी केलेली आहे माझी विनंती आहे की सबसेल शेतकरी खार झालेला आहे त्यामुळे या शेतकऱ्यांचं माफ करण्यात यावं या शेतकऱ्यांना पुढील कर्ज उपलब्ध करून देण्यात यावं आणि शेतीसाठी आवश्यक असेल ते कथा आणि बियाणे ते यो कमी दरामध्ये उपलब्ध करून देण्यात यावे आणि जेवढं काही नुकसान झालं आहे तर नुकसान भरपाई म्हणजे त्याला अनुदान म्हणू शकतो पण भरपाई नाही પરંતુ સાનુગ્રહ અનુદાન ત્યાં તે સદર્ભામાં મેળા પાજે